छत्री.
काय झालं?
छत्री मोडली. छत्री ना खोल बरसात <laughs> ना भिगोना.
इथं बस ये.
पाऊस यायला लागलाय, पाऊस येतोय, पाऊस. पाऊस येतोय, पाऊस.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हवर. बोला, कमेंट करा, लाईक करा. काय चाललंय तुमचं? तर बघा.
झालं का दुपारचं जेवण?
दुपारचं जेवण आता 3 वाजले की.
3 वाजले, 2-3 वाजले.
स्वागत आहे तुमचं. लाईक करा, कमेंट करा.
इकडे धरा घ्या अलीकडे, मला बी वाचा येते.
बोल. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर बारीक पाऊस आहे बघा, झिमझिम. तुमच्याकडे पाऊस आहे का?
पाऊस तर रोजच यायला लागलाय.
आमची पिल्ली बघा, कालवडी. इकडं आत आहे बघा.
तुला दाखवत आहे कशाला?
हा बघा, इकडं आहे ती. बोला पटपट पटपट. स्वागत आहे तुमचं. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या.
लाईक करा.
लाईक एक पण नाही केलं. बोला, कमेंट करा. आम्हाला बोलायला इंटरेस्ट येईल तुम्हाला. तुम्हाला चित्र स्पष्ट दिसतंय का तिकडं? तर आम्हाला तर वाटतंय असं व्यवस्थित दिसतंय. उन्हामुळे जरा थोडं पुसट पुसट वाटतंय. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला पण बोलायला तुम्हाला इंटरेस्ट येईल.
कोण कमेंटच करणार तर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा.
110 जण आहे ते, लाईक एक पण नाही.
बोला.
लाईक करा प्लीज.
बोला.
बोला कोणीतरी बोला.
तिथे टायमिंग पडते ना.
इथे हे असतं ना टाइम असतो. बोला बोला, लाईक करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट करा. छान आपण गप्पा मारूयात. बघा आमची पिल्ली कशी बसली ते बघा, बारकी आहे ती नवीन आणली बघा. बघा बघा इकडे काय तिकडे पण आहे ती आत. बोला बोला बोला, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून घ्या. गणेशजी स्वागत आहे तुमचं, बोला. स्वागत आहे तुमचं, बोला. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून घ्या. तर कॉमेडी व्हिडिओ आमचे कोणाकोणाला आवडतात बघा, कोणी बघितलं तर बघा. काल व्हिडिओ टाकलाय छान. बोला पटपट पटपट कमेंट करा. बोला कोण कोण आहेत, लाईक करा.
लाईक कोणीच केलं नाही.
हो जेवण झालं की. संतोष ढोकळे साहेब welcome, स्वागत आहे तुमचं. जेवण दुपारीच झालं, तुमचं झालं का जेवण? कसे आहात तुम्ही? पाऊस पाणी कसं आहे तुमच्याकडं? लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या.
पावसाला जात जाऊ. Welcome, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. बोला, लाईक करा, कमेंट करा. कसे आहेत सर्वजण? झालं का दुपारचं जेवण सर्वांचं? पाऊस पाणी वगैरे कसं आहे तुमच्याकडं?
पाऊस पाणी एकदाच.
बोला. <clears throat> Good morning म्हणा लागले. Good evening, good evening.
Good evening, good afternoon.
स्वागत आहे तुमचं. कमेंट करा. कोण लाईक केलं नसतं लाईक करून घ्या. लाईक कोणीच नाही. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आमचे कॉमेडी व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला सांगा. बोला पटपट.
कुठं चिटकली.
कसे आहेत सर्वजण? पाऊस पाणी आहे का तुमच्याकडं? नो it from रजत, स्वागत आहे तुमचं. हॅलो, welcome welcome सर्वांना. आम्ही ठीक आहे, निवांत आहे. तुम्ही कसे आहात? मस्त मजेत आहे आम्ही. गाव कोणतं तुमचं? एडिटेड अथर्व, स्वागत आहे तुमचं, welcome. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. आमचे व्हिडिओ कोण बघतंय, कोण कोण बघतंय सांगा, कसे वाटतात सांगा. दुबई, बर बर बर, दुबई. स्वागत आहे तुमचं. बोला, लाईक करा. लाईक कोणीच केलं नाही, सबस्क्राईब केलं नाही.
बोला बोला, पटपट बोला. स्वागत आहे तुमचं. Good evening. दुपारचं जेवण सर्वांचं झालंच असेल. झालं.
काय म्हणतो?
कोल्हापूर शिरपतुम, स्वागत आहे तुमचं. लाईक करून घ्या. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा.
नाही गेली का?
आहे की लाईट? बोला बोला, कमेंट करा. Welcome welcome, सर्वांचं welcome, स्वागत आहे तुमचं. बोला पटपट, लाईक करा. पाऊस कोणाकोणाकडे झाला, कोणाकोणाच्या गावाला झाला? आमच्याकडे तर आज काय पाऊस नाही झाला. 2 दिवस झाला नाही, परवा झाला होता पाऊस भरपूर. अजून तर काय नाही इकडे झाला. ओके ओके, धन्यवाद. Welcome welcome, सर्वांचे welcome, स्वागत आहे तुमचं. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
पंढरपूर वारीला या आषाढी एकादशीला.
आम्ही पंढरपूरचे आहोत. ज्यांना ज्यांना पांडुरंगाची आवड आहे त्यांनी वारीला या. बोला बोला. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आमच्या लाईव्हला. वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. अजून कोणी लाईक केलं नाही, लाईक करून घ्या. विठ्ठल विठ्ठल. सुजित गाजरे, सुजित गाजरे, स्वागत आहे तुमचं, welcome. बोला, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या नवीन कोण असेल तर.
सुजित गाजरे, गाव कुठलं तुमचं? विठ्ठल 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 विठ्ठल. नाशिक, अरे वा वा. कसे आहेत तुम्ही? काय चाललंय तुमचं अजून? काय शेती वगैरे आहे का? शहरात राहता तुम्ही? लाईक करा गाजरेजी, लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या नवीन कोण असेल तर. हो हो, मस्त मस्तच राहायचं, मस्त मजेत राहायचं. आम्ही पण मस्त आहोत. तुम्ही काय व्यवसाय करता? आमची पण आहे थोडी शेती. हो का पाठीमागं.
आमची द्राक्ष बाग आहे.
हो का इकडं. हो, शेती नाही का? मग काय व्यवसाय करता तुम्ही? लाईक केलं, धन्यवाद. सबस्क्राईब बी करून घ्या कोण नवीन असेल तर. बाकी सगळेजण मस्त मजेत आहात मग सगळे? काय चाललंय कमेंट करा. स्टेशनरी शॉप, अरे वा वा, मस्त मस्त, छान छान. स्वतःचा व्यवसाय म्हणलं तर खूप छानच मग. हो, आम्ही शेतकरी आहोत. बघा आमची शेती आहे. आता खिडकीतून दाखवतो, मी घरात बसलोय सध्या. बघा आता ते जनावराचा घास आहे बघा. 70 जण आहेत, बोला, कमेंट करा, लाईक करा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करून घ्या. बोला, कमेंट करा. थोडा वेळ आहे, गप्पा मारू मस्त मजेत. जनावरे आहेत, एक म्हैस आहे, चार पाडे त्या. आम्ही ठीक आहे, मस्त मजेत आहोत सुजितजी.
एक शेळी, तीन पिल्ली.
जयवंतजी, स्वागत आहे तुमचं. तीन पिल्ले आहे ते जर्शाचे, एक रेडी म्हणजे म्हैसच आहे, शेळी आहे. जयवंतजी, स्वागत आहे तुमचं, welcome. Like करा जयवंतजी आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. 106 जण आहेत. बोला. पाऊस आता परवा थोडा झाला आहे, काल पण थोडा झाला आहे, आज तर काय नाहीच. सुरुवातीला भरपूर पाऊस झाला आमच्याकडं, सध्या तरी काही टेन्शन नाही. First time live vlog. Okay. समीक्षाजी, स्वागत आहे तुमचं. ओके, धन्यवाद जयवंतजी. वैभव तायडे, स्वागत आहे तुमचं. हॅलो, नमस्कार, welcome. कसे आहात तुम्ही? आम्ही मस्त मजेत आहोत. गाव कोणतं तुमचं? वैभवजी, स्वागत आहे तुमचं. वाईफ आहे, वाईफ, मेरी वाईफ आहे. वैभवजी, स्वागत आहे. लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या. आमच्याकडे टोमॅटो नाही तो काय बाजारात काय आम्ही कधी गेलो नाही, काय माहीत नाही मला सध्या तरी. मी 8 दिवस झालं बाजारात नाही. Thank you, thank you वैभवजी.
टोमॅटोची आता लागवड करायची.
आम्ही शेतात आहे, रानात असतो. पंढरपूर आमच्यापासून 15 किलोमीटर आहे. नमस्कार, नमस्कार सुजितजी, नमस्कार. नमस्कार वहिनी साहेब, स्वागत आहे तुमचं सुजितजी. बोला, अजून कोण कोण बोलणार आहेत? पटपट पटपट कमेंट करा. लाईक चारच आहेत, लाईक करा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करा, गप्पा मारू थोड्या वेळ. आणि आमचे व्हिडिओ पण बघत जा, कॉमेडी व्हिडिओ मस्त असतात, शॉर्ट व्हिडिओ आहेत, लॉंग व्हिडिओ आहेत.
व्हिडिओ पहा आणि आम्हाला पण सांगा व्हिडिओ कसे वाटतात, कमेंट करत जावा व्हिडिओच्या खाली. आम्ही जास्त करून लाईव्ह नाही घेत, कधी तर असं वेळ असला तर लाईव्ह घेतो, ना तर नाही घेत जास्त लाईव्ह. कामं पण भरपूर असतात रानातली, त्यामुळे कधी व्हिडिओ बनवतो कधी नाही. कधी तर असं लाईव्ह घेतो. आता पहिलं तर काय घेत नव्हतं, आता सुरुवात केली लाईव्ह घ्यायला वेळ असेल तेव्हा.
चणे फुटाणे खायला या.
बोला कोण कोण आहेत, कमेंट करा. सुजितजी आहेत का गेला तुम्ही? अरे वहिनी कुठे चालल्या? कुठं नाही, आम्ही बसलोय असंच. ओके ओके सुजितजी धन्यवाद. पहा हरभर भाजली तर हरभर खातोय आम्ही. कमेंटला उत्तर देत नाही मग कसं कमेंट करायची? ओके ओके करत जावा. आता असं डायलॉग कधी व्हिडिओमध्ये असत, व्हिडिओ बघा तुम्ही, आवडतील तुम्हाला. बघा घ्या कोणाला पाहिजे असेल त्याने.
या हरभरे खायला. पाऊस पडला की काय तर काय तर खाऊ वाटतं. तुम्हाला देऊ?
नको. बोला पटपट पटपट. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं, हार्दिक हार्दिक स्वागत. वेळात वेळ काढून आल्याबद्दल आमच्या लाईव्हला पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. बोला, कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे तुमचं, welcome welcome. 212 जण आहेत, लाईक करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आमचे व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ आहेत, मस्त मस्त आहेत. शॉर्ट व्हिडिओ पण कॉमेडी असतात. आमच्या आवाजातले आहेत, काय डमी घेतलेले पण आहेत. कसे वाटतात सांगा जावा, कमेंट करत जावा नक्की.
असा सोशल मीडियावर नंबर कसा मिळेल दादा तुम्हाला? हा, बोलते ती का मुकी नाही? स्वागत आहे तुमचं. 193 जण आहेत. लाईक करा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करून घ्या. कसे आहेत सर्वजण?
कमेंट वाचा त्यांच्या.
नमस्कार नमस्कार स्वप्नीलजी, स्वागत आहे तुमचं. Welcome. वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद पुन्हा एकदा. कसे आहात स्वप्नीलजी? कुठून आहात तुम्ही? कसे आहात तुम्ही? बोला, कमेंट करा, लाईक करा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करून घ्या. स्वप्नीलजी नांदेड. अरे हो, नांदेडला एक माझा मित्र आहे हो, नांदेड शहरात राहतो. आम्ही पंढरपूरजवळ काशीगाव राहायला आहे. मी पंढरपूरजवळ एक 15 किलोमीटर आहे. नांदेडला एक माझा मित्र आहे, शहरात राहतोय तो. स्वप्नीलजी कसे आहात बोला. काय मला ॲक्च्युली माहीत नाही, मी नंतर तुम्हाला सांगेन त्याला फोन राहत आहे. शेतकरी सरकारी योजनेचा लाभ घेता का? ज्या ह्याच्यात असेल तर घेतो ना आम्ही पण. नेटवर्क जात आहे, नेटवर्क कमी आहे आम्हाला इथं. धन्यवाद धन्यवाद सुजितजी. नेटवर्क जाते.
बोला, कमेंट करा, कोण कोण आहेत बोला. Welcome welcome, स्वागत आहे आमच्या लाईव्हवर. बोला, कमेंट करा. कोण नवीन असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या. आमचे कॉमेडी व्हिडिओ बघायला मिळतील, खूप छान असतात. शॉर्ट व्हिडिओ आणि लॉंग व्हिडिओ पण असतात. तर कसे वाटतात कमेंट करून सांगत जावा नक्की. राधिका निकम, स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं. Welcome ताई, राधिका ताई, स्वागत आहे तुमचं. Welcome. Like करा ताई, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर आमचे कॉमेडी व्हिडिओ बघत जावा, कसे वाटतात सांगा नक्की कमेंटमध्ये. शॉर्ट व्हिडिओ आणि लॉंग व्हिडिओ पण असतात, कॉमेडी व्हिडिओ असतात. तर कसे आहेत सर्वजण? सर्वांचं दुपारचं जेवण तर झालंच असेल, आमचं पण झालं. आम्ही आता मस्त मजेत आहोत. तुम्ही कसे आहात सर्वजण? कमेंट करा, लाईक करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला आमचे कॉमेडी व्हिडिओ बघायला मिळतील. राधिका ताई, गाव कोणतं तुमचं, कुठून आहात तुम्ही? बोला पटपट, कमेंट करा, लाईक करा. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. Welcome welcome सर्वांना, welcome welcome. Comment करा, लाईक करा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करून घ्या. चालू आहे. लवकर करा, कमेंट करा. रेंज कमी पडला नाही का?
15 जण आहेत, बोला, कमेंट करा. 203 जण आहेत, लाईक करा, कमेंट करा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आमचे कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील, लवकर लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. कसे आहेत सर्वजण? सर्वांचं झालं असेल दुपारचं जेवण. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आमच्या लाईव्हवर. तर आमचे कॉमेडी व्हिडिओ बघत जावा, कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगत जावा. बोला बोला. बोला सर्वजण. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर ठीक आहे, तर थांबूयात आज इथंच आपण.